हॅलो, वैष्णवी बोलतात ना?
वैष्णवी ब्युरोमधून बोलतो, बोला.
ओके, आता जस्ट तुमची मेसेज आली आहे मला, बट त्यातलं मला आठ तासासाठी बघा तुम्ही.
हं, हं. आठ तासासाठी.
हां.
ठीक आहे. बेबी किती वर्षाचा आहे?
बेबी माझे दीड वर्ष.
दीड वर्ष. ठीक आहे, चालेल मॅडम, मी अरेंज करतो, फोन करतो तुम्हाला यानंतर.
ठीक आहे. आता तुम्ही मला प्रोसेस सांगा, अरेंज म्हणजे कसं होतं?
आम्ही अरेंज करतो त्या सोसायटीसाठी कोण बाई अवेलेबल आहे, मग त्याप्रमाणे इंटरव्ह्यूसाठी घेऊन येतो.
हां हां.
इंटरव्ह्यू चार्जेस टू फिफ्टी आहे, दोन कॅन्डिडेट दाखवतो.
हां, तर इन कधीपर्यंत हे सर्व होतं?
होतं एक दोन दिवसात होतं.
अरे बापरे, म्हणजे एक दोन दिवसात. आज आज नाही करू शकत?
आज लगेच नाही ना मॅडम, आज अरेंज करून उद्या घेऊन येऊ शकतो.
उद्या शनिवारी आहे. अच्छा, तर तुम्ही घेऊन येतात का असं घरी?
हम्म. काय?
तुम्ही घरी घेऊन येतात का?
हो हो, घरी घेऊन येतो इंटरव्ह्यूसाठी.
तुम्ही एकच आणणार या किती आणणार असं?
दोन दोन.
दोन आणणार. तर तुमच्या लिस्टमध्ये प्रोफाईल्स असणार ना, त्यात आता सध्या काय प्रोफाईल दाखवतो?
हम्म. काय काय?
काय प्रोफाईल, कारण कोणकोणते लोक आहे, कोणते जातीचे आहे प्रोफाईल?
महाराष्ट्रीयन असतात, लोकल असतात. आम्ही
हां,
तुम्ही सांगा कशी हवी त्याप्रमाणे पाहतो, जर असेल तर घेऊन येऊ.
ठीक आहे. आणि हां, अच्छा अच्छा. म्हणजे थोडी ख्रिश्चन असते की छान असते की, कारण त्यांना इंग्लिश येतं छान.
हम्म.
आणि जे नाही तर ठीक.
थोडे शि शिकलेले असतात, आठ आठवी नववी दहावीपर्यंत शिकलेले असतात.
हां चालेल, इंग्लिश यायला पाहिजे हो बाळाला असं बोलताना. आणि वय थोडी कमी असायला पाहिजे.
हो
आणि एव्हरी संडे ना. आणि जर काय त्यांना पगाराचं कसं असतं, म्हणजे त्यांनी सुट्टी घेतली तर ते आम्ही कापतो ना आपण काप.
हो, कट करू शकता.
हां, आणि दुसरी गोष्ट की आता सपोज त्या काहीतरी गेले निघून असली.
मॅडम, रिव्ह्ज काही टाकतात लोकांचा, प्रत्येकाचा अनुभव असतो. काही काहीच्या अपेक्षा खूप हाय असतात.
हां, ते अनुभवमुळेच माझं माझं पण भीती आहे ना की.
नाही नाही, सांगतो, काही काही लोकांच्या अपेक्षा हाय असतात, ते पूर्ण करू शकत नाही आम्ही. मग आम्ही रिफंड ऑप्शन पण ठेवला आहे त्याच्यात. तुम्हाला जर वाटलं तर बॅलन्स अमाऊंट रिटर्न होते, म्हणजे रिफंड होते.
किती अमाऊंट आणि ते कसं मी तुम्हाला म्हणजे
मी बिल पाठवतो, ते बिलाप्रमाणे असतं.
बिलाप्रमाणे असतात.
हम्म.
ती पळून गेली तर माझं आपली नुकसान होते ना.
मॅडम, पळून नाही जातो आम्ही. दा अकरा वर्ष झाले बिझनेस करतो. एक वाईट रिव्ह्जमुळे आम्ही बिझनेस बंद नाही करू शकत ना. आता किती लोक घेतात तुमच्या सोसायटीच्या बाजूलाच.
कारण ते रिव्ह्यूमुळे ना मी तुम्हाला लास्ट ऑप्शन दिले आणि तुमची रेटिंग पण त्याच्यामुळे कमी आहे गुगलमध्ये.
ठीक आहे मॅडम, दुसऱ्या एजन्सी ट्राय करा, काही प्रॉब्लेम नाही.
हां, बट सध्या असं आम्ही हां हां
कारण माझ्याकडे बाई नाही तिथे अवेलेबल आता. आता अवेलेबल नाही आहे तिकडे हायवे साईडला बाया एवढ्या अवेलेबल नाही आहेत.
तर आता तुम्ही पण बघणार आहे का नाही बघणार आहे?
नाही ना मॅडम, तिथं अवेलेबल नाही आहे माझ्याकडे आता.
अरे आता सध्या तुम्ही बोलले मी बघतो आणि पळून.
हो मॅडम, पण नाही ना, कसं तुम्हाला आता अपेक्षा जास्त आहेत, नाही ना पूर्ण करू शकत. जे ॲडजस्ट करतात कस्टमर.
अपेक्षा, अरे असं नाही करायचं दादा. बघा, तुम्हाला बिझनेस करायचा, मला काय तुमच्याशी गरज नाही आहे.
बिझनेस मॅडम करायचा आहे, पण नावं ठेवून थोडी बिझनेस करू शकतो.
ते तर तुम्ही आता टाईम आहे की ते तुम्ही प्रूव्ह करायचं की नाही ते चुकीचं आहे घेऊ नका.
प्रूफ नाही मॅडम करू शकत. कोणती गोष्ट नाही का, जे वाईट रिव्ह्ज टाकलात ना ते प्रूफ आम्ही करू शकत नाही.
हां,
एक तुम्ही कसं तुम्हाला तुम्ही शक घेणार, कायम शक घेणार आमच्यावर,
अरे अरे तुम्ही बरोबर आहे ऐका. अरे तुम ठीक आहे, तुम्ही नको हे करू.
तुम्ही डाऊट घेणार आणि त्याच्यामुळे रिलेशन खराब होणार, दुसरं काय नाही.
म्हणजे तुम्हाला असं वाटतं का असं होणार आहे?
हो, तसंच होतं. कारण कसं होतं, एखाद्याच्या मनात जर पहिल्यापासून संशय असेल ना, तो संशयाच्या नजरेनेच बघतो, विश्वास कधीच ठेवत नाही आमच्यावर.
अरे तुम्ही कसं आम्ही शे अरे तुम्ही पण माझ्या ठिकाणी असणार, तुमचं तुम्ही तुम्हाला कसं करायला असेल तुम्ही जा.
ठीक आहे मॅडम, आमच्या ते मेसेज आला ना, ते मॅडमचा नंबर आहे, त्यांच्याशी बोलून घ्या.
अच्छा, तर मी त्यांच्याशीच बोलते, हे नंबर तेच आहे, मी काही वेगळा नंबर नाही लावला.
हं. नाही, तो नाही, ते मेसेज केला ना, दुसरा नंबर आहे तुम्हाला.
तर ते आणि तुमच्यामध्ये फरक काय आहे?
ती माझी बायको आहे, ती सगळं बघती, मी नाही बघत, तीच बघते, तिलाच फोन करा.
हां.